Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चोवीस बत्तीस. हिरो होंडा शोरूम शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. Siddharth पॉलिटेक्निकच्या सहा विद्यार्थ्यांची कंपनीत निवड. श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत संचलित सिद्धार्थ पॉलिटेक्निक जतमधील मेकॅनिकल विभागातील सहा विद्यार्थ्यांची पुणे येथील कंपनीमध्ये निवड झाली असल्याची माहिती कॉलेजच्या प्राचार्या सौ रेणुका वाघोले आणि ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर श्री सौरभ शिंदे यांनी दिली. कंपनीने विद्यार्थ्यांचे तांत्रिक कौशल्य संवाद कौ द्वारे मुलाखत घेऊन परीक्षेतील अंतिम गुणाच्या आधारे त्यांची निवड करण्यात आली. मेकॅनिकल विभागातील करण राठोड, शुभम लवटे, विशाल कांबळे, श्रीधर सावंत, अजय एवळे, महेश तुळजानवर, आकाश गडीकर यांची जी एरोस्पेस पुणे आणि निर्मित एंटरप्राइजेस या कंपनीमध्ये निवड झाली. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर वैशाली सनमडीकर, भरत साबळे, संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर, कॉलेजच्या प्राचार्य सौ रेणुका वाघोली यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि कौतुक केले. कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या कंपनीमध्ये निवड व्हावी यासाठी ट्रेनिंग आणि प्लेसमेंट विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी aptitude test, mock interview, soft skill training आयोजन केले जाते. याचा विद्यार्थ्यांना मुलाखतीमध्ये फायदा होत आहे. यावेळी विभाग प्रमुख इराप्पा पुजारी, करण राजपूत, प्रकाश कारकल, हरीश साळुंके, नॉन अकॅडमिक इन्चार्ज संजय बाबर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.